नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. मा पतित पावनी जगदायनी आनंद कंदनी वरदायनी वैराग्यदायनी मा नर्मदा मैयाच्या चरणी साष्टांग दंडवत प्रणाम. जे आमच्या या संत विचार यूट्यूब चॅनलवरती जमलेले सर्व मा नर्मदा मैयाचे भक्त परिवार, जे परिक्रमेमध्ये चालत आहे, ज्यांची परिक्रमा झालेली आहे आणि ज्यांना परिक्रमा करण्याची इच्छा आहे, अशा सर्व संत महानुभावांच्या चरणी सेवकाचा सादर साष्टांग दंडवत प्रणाम. ज्यांच्या मंदिरामध्ये मी बसलेलो आहे असे असलेले समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांच्या चरणी साष्टांग दंडवत प्रणाम. तुम्हा सर्वांना ज्ञातच आहे की आमच्या या संत विचार यूट्यूब चॅनलवरती आम्ही मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेबद्दलची अनुभवाच्या आधारे जे काही माहिती आमच्यापर्यंत आलेली असते किंवा जे काही अनुभव आम्ही घेतलेला असतो त्या अनुभवाच्या आधारे आणि तुम्हा प्रेक्षक मायबापांच्या कमेंटमध्ये आलेल्या प्रश्नाचं उत्तर या दोन्हींचा समन्वय साधून मी हा व्हिडिओ बनवत असतो. आजचा जो मी हा व्हिडिओ बनवत आहे महत्त्वाचा आहे, नवीन परिक्रमावासियांसाठीही अत्यंत महत्त्वाच्या दृष्टिकोनानं हा व्हिडिओ मी बनवत आहे. आजचा हा जो मी व्हिडिओ बनवत आहे या व्हिडिओ बनवण्यामागचा जो काही प्रश्न आहे खूप सुंदर अशा प्रकारचा त्यांचा प्रश्न आहे की महाराजजी आम्हाला हे सा हे सांगा, ज्यावेळेस मा नर्मदा मैयाची परिक्रमा आम्ही उचलतो आणि उचलण्याच्या अगोदर आणि पूर्ण झाल्याच्या नंतर मा नर्मदा मैयाची जी काही कन्या भोजन आहे ते कन्या भोजन कसं करायचं याबद्दलची माहिती तुम्ही आम्हाला सांगा, असं प्रश्न मला कमेंटमध्ये आलेला होता. तर त्या प्रश्नाचं उत्तर मी मी ज्याप्रमाणे मा नर्मदा मैयाची उत्तर पूजा मैयाची पूजा मी कशी केली, कन्या भोजन कसं केलं, काय केलं, किती कन्या जीव घातल्या, किती कन्या घालाव्यात, त्या कन्यांना काय काय घ्यावं, त्या कन्यांसाठी काय काय खरेदी करून काय काय त्यांना द्यावं, कसं किती कन्या जीव घालाव्यात, नऊ घालाव्यात की दहा घालाव्यात की अकरा घालाव्यात, एकवीस घालाव्यात, या सगळं प्रश्नांचं उत्तर तुम्ही आम्हाला द्या असं मला आलेला आमच्या एक प्रेक्षक मायबापांचा हा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचं उत्तर मी आपणास देणार आहे. तत्पूर्वी सर्वांना प्रेमाची, आग्रहाची आणि कळकळीची विनंती आहे, जर तुम्ही आमच्या या संत विचार यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर कृपया आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशनला चालू करून ठेवा, कारण येणारे नवनवीन व्हिडिओ हे आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचावेत म्हणून.
बरेच आमचे जे नवीन परिक्रमावासी असतात त्यांच्या मनामध्ये अनेक प्रश्न असतात. कन्याभोजन घालायलाच पाहिजे का, एवढ्याच कन्या घालायला पाहिजे का, काय होतं कन्याभोजन केल्यानं आणि नाही केल्यानं काय होतं, या सगळ्या प्रश्नांचं उत्तर मी आपणास या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करणार आहे आणि व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला छोटंसं मार्गदर्शन करण्याचा एक प्रयत्न मी करणार आहे. चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मा नर्मदा मैया ही कुमारिका आहे. तर मा नर्मदा मैयाची परिक्रमा उचलताना आपल्याला कुमारिका कन्या भोजन का करावं लागतं याचाही आपल्याला विशेष महत्त्व बघणं कारण आहे. मा नर्मदा मैया ही कन्या रूपामध्ये आहे. तर कुमारिका असल्यामुळे आपल्याला ज्यावेळेस आपण परिक्रमा उचलतो, संकल्प करतो आणि संकल्प केल्यानंतर ज्यावेळेस एखादी कन्या, एक कन्या म्हणा, पाच कन्या म्हणा किंवा अकरा कन्या म्हणा, असा आपण संकल्प झाल्यानंतर ज्यावेळेस त्या कन्याला कन्या भोजन आपण घालतो ते का घालावं, कन्या म्हणजे आहे तरी कोण? तर मा नर्मदा मैया ही कुमारिका आहे. तो कुमारिका मा नर्मदा मैयाची पूजा ही कुमारिका च्या दृष्टिकोनानं, आपल्या दृष्टिकोनानं कुमारिका ही साक्षात मा नर्मदा मैयाच आहे. म्हणजे आपण त्या कुमारिकाचं, त्या मुलीचं जे काय आपण पूजन करतो तर ती ती मुलगी म्हणून आपण ते पूजन करत नाही, तर त्या मुलीमागे ज्याची पूजा आपण करतो ती साक्षात मा नर्मदा मैयाची आपण पूजाही करत असतो. कारण आपल्या धर्मग्रंथामध्ये तुकोबाराय सुंदर वर्णन करतात की आपण ज्यावेळेस एखाद्या पाषाणाची पूजा करतो, केला मातीचा पशुपती, केला मातीचा पशुपती, परी मातीशी काय महती, शिवपूजा शिवासी पावे, माती माती माझे समावेगा. हे आपले संत तुकोबाराय सांगतात गाथ्यामध्ये की आपण एखाद्या मातीचा एक शिवलिंग बनवला, मातीचा शिवलिंग बनवल्यानंतर त्या भगवान श्री शंकरांची प्रतिमा आपल्याद्वारे बनवल्या जात असते आणि ती प्रतिमा बनवल्यानंतर त्या प्रतिमेची जी काय पूजन आपण आवाहन करतो ती पूजन करत असताना आपल्या दृष्टिकोनामध्ये आपण साक्षात भगवान श्री शंकरांचं पूजन हे करत असतो. मग भगवान शंकरांचं ध्यान त्या प्रतिमेच्या ठिकाणी, त्या शिवलिंगाच्या ठिकाणी करतो तर ती पूजा भगवान श्री शंकरांना काय होत असते, प्राप्त होत असते, म्हणजे त्यांना ती मिळत असते. आणि मातीची शिवलिंग हे पुनश्च आपल्या स्वरूपाला म्हणजे माती माती माझे समावेगा तद्रूप आपण एखाद्या कन्याचं जर आपण पूजन करत असतो तर ते कन्या ही प्रतिमा आहे. त्या प्रतिमेच्या आधारे आपली जी काही अधिष्ठात्री देवता आहे मा नर्मदा मैया, त्या मा नर्मदा मैयाचं पूजन आपण करतो त्या स्त्री त्या कन्याच्या रूपामध्ये, तर ती पूजा साक्षात मा नर्मदा मैयाला भेटत असते. म्हणून आपल्याला कन्याभोजन हे घालावं लागत असतं. आलं लक्षात सर्वांच्या? आणि जरी लक्षात नसल आलं तरी पुनश्च कमेंटमध्ये सांगा, मी पुनश्च समजून सांगण्याचा प्रयत्न करेल. तर अशा दृष्टिकोनानं ज्यावेळेस एखादं कन्याचं पूजन करतो तर ते मा नर्मदा मैयाचं आपण पूजन हे करत असतो, म्हणून कन्याभोजन हे घालावं लागत असतं. मग महाराज कन्याभोजन घालायचं काय हे आम्हाला कळलं, पण कन्याभोजन घालत असताना किती कन्यांना आपण कन्याभोजन घालत असताना त्या कन्येसाठी काय काय द्यायला पाहिजे? मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेमध्ये किंवा मा नर्मदा मैयाच्या जे परिक्रमावासी असतात त्यांना सगळ्यात प्रिय प्रसाद कोणता मा नर्मदा मैयाला? तर मा नर्मदा मैयाची परिक्रमा झाल्यानंतर ज्यावेळेस आपण आपल्या घरी पूर्ण धनधान्य संपत्तीने संपन्न असल्यानंतर ज्यावेळेस घरामध्ये कन्या भोज घालतो तर कन्या भोज घालत असताना आपल्या घरामध्ये हलवा कढई ही नक्कीच केली पाहिजे. कढई हलवा हा नक्कीच केला पाहिजे, कारण मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेमध्ये आणि मैयाचा अत्यंत आवडीचा जो नैवेद्य आहे हलवा कढई, कढई हलवा म्हणजे जो काही आपण कढई हलवा म्हणतात शिरा वगैरे, तो आपण केलाच पाहिजे कढईमध्ये. त्याच्याशिवाय सांगतात की मा नर्मदा मैयाला भोग हा लागत नाही. म्हणून आपण घरी आल्यानंतर मा नर्मदा मैयाचं ज्यावेळेस कन्या भोज आरंभ करतो, कन्या भोजन करण्याची ज्यावेळेस आपण मनामध्ये ठरवतो त्यावेळेस आपल्या घरामध्ये आपण छोटंसं सत्यनारायण पूजा करून मा नर्मदा मैयाच्या जलाचं किंवा साक्षात मा नर्मदा मैयाचं पूजन आपण आपल्या घरामध्ये करतो. आणि पूजन केल्यानंतर मा नर्मदा मैयाची जे काय आपण कन्या भोज घालत असतो, शुभ आकडा आपल्या धर्मग्रंथामध्ये आपलं शास्त्रीय दृष्टिकोनाने जर विचार केला तर अकरा कन्या, एकवीस कन्या आणि एकावन्न कन्या. जर तुमच्याकडे अकरा कन्या इतपत जरीही आपल्याकडे शक्ती नसेल तर आपण पाच कन्यांनाही कन्याभोज करू शकतो. पाच कन्यांमध्येही मा नर्मदा मैया संतुष्ट होते. कर्ज करून कुठल्याही प्रकारची देवतेची पूजन याजन करू नये. कर्ज करून कुठल्याही कुठल्याही प्रकारचं आपल्याकडून पुण्यकर्म घडत नसतं. म्हणून आपल्याकडे यथाशक्ती यथामती यथाशक्तीनं आपण आपल्या पद्धतीनं कन्याभोज हे घातलं पाहिजे. मग महाराज तुम्ही किती घातलं होतं? तर मी मी माझ्या दृष्टिकोनानं अकरा कन्यांना मी कन्याभोज घातलं होतं. तर अकरा कन्यांना मी ज्यावेळेस कन्याभोज घातलं तर त्यांच्यासाठी मी काय जे जी काही सामुग्री घेतली ती सामुग्री मी आपल्यासमोर सांगण्यात सांगत आहे. माझं म्हणणं नाही की तुम्हीही अशाच पद्धतीनं करा, तुम्ही याच्यापेक्षा सुंदरही पद्धतीनं करू शकतात. मी माझ्या दृष्टीनं म्हणा की माझे परिस्थितीनुसार मी कन्याभोज घातलेला आहे, पण तुमच्या दृष्टिकोनानं जर तुम्हाला याच्यापेक्षा चांगलंही करता आलं तर अतिउत्तम, आणि जर नाही ह्या पद्धतीनं केलं तरीही उत्तमच आहे. जसं आपली शक्ती आहे तस त्याप्रमाणे आपण आपले कन्याभोज हे घालायला पाहिजे, पण कन्याभोज हे घातलंच पाहिजे. तर मग कन्याभोज घालत असताना प्रथमतः आपल्याला कुमारिकासाठी, कुमारिका पूजनासाठी जे काही साहित्य लागतं कुमारिका पूजनासाठी, तर प्रथम मुलींसाठी आपल्याला नवीन ड्रेस हे घ्यावा लागतात, नवीन पोशाख त्यांना आपल्याला घेऊन द्यायचा आहे. दुसरा, कुमारिका म्हटल्यानंतर त्यांच्यासाठी शृंगाराचं सामान आपल्याला द्यायचं आहे. त्यामध्ये शृंगारिका कुमारिकाचा शृंगार करण्यासाठी त्याच्यामध्ये पावडरचा डबा असेल, लाली असेल, लिपस्टिक असेल, नख पॉलिश असेल, मेहंदीचा कोन असेल, रुमाल असेल, जे काही कन्यामध्ये कुमारिकाचं पूजन करण्यासाठी आपण आपल्या घरामध्ये जसं कुमारिका भोज घालतो त्या पद्धतीनं सर्व वस्तू आपण त्यांना घेऊन द्यायचे आहे. जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही त्यांना भेटवस्तूमध्ये शालेय साहि साहित्यही किंवा शालेय साहित्यही त्यांना तुम्ही घेऊन देऊ शकता आहे. छोटे मुलं असतील, वयाच्या दृष्टिकोनानं तुम्ही त्यांना ते साहित्य घेऊन देऊ शकता. शालेय मुली असतील, शाळेत जाणारे असतील तर त्यांच्यासाठी वही, पेन, पाटी, ज्या मुलीला ज्याची गरज आहे ते तुम्ही भेटवस्तू म्हणून देऊ शकता. त्या भेटवस्तूमध्ये आपल्याकडून आपण मा नर्मदा मैयाला ती वस्तू देत असतो. कन्या भोजमध्ये तीन प्रकार. एक आहे तुम्ही त्यांना एक नवीन वस्त्र परिधान करण्यासाठी द्या. ते नवीन वस्त्र परिधान करून त्यांना तुम्ही आपल्या घरामध्ये भोजनासाठी आमंत्रित करा आणि भोजनाच्या आसनावरती आसनस्थ करा. आसनस्थ केल्यानंतर त्या कन्यांचे तुम्ही पाय धुवा. पाय धुतल्यानंतर त्या कन्यांना तुम्ही औक्षण करा, गंध वगैरे लावा. गंध वगैरे लावून त्या जी काही भेटवस्तू शृंगाराचं जे काही सामान आणलेलं असेल ते सामान त्यांना द्या आणि त्या सर्वांचं तुम्ही दर्शन करा. का तर मा नर्मदा मैया समजून सगळ्यांचं दर्शन करा आणि शेवटी मा नर्मदा मैयाची प्रार्थना करून सर्व कन्यांना आपण आपल्या हाताने जे काही घरामध्ये स्वयंपाक बनवला असेल त्या स्वयंपाकाचं काय करा, ग्रहण करा. म्हणजे त्यांना तुम्ही ते भोजन वाढा आणि त्यांना सगळ्यांना विनंती करा की हे मा नर्मदा मैया, आमच्या घरामध्ये आम्ही आमच्या यथाशक्तीनं ज्या पद्धतीनं जे काय आम्ही प्रसाद बनवला आहे त्या प्रसादामध्ये संतुष्ट होऊन आमच्या घरावरती, आमच्या परिवारावरती आणि माझ्यावरती सतत आपली कृपादृष्टी अशीच असावी ही विनंती करा. आणि पूजा करता जे कोणी आपल्या घरामध्ये ब्राह्मण देवता आले असेल त्या ब्राह्मण देवतालाही वस्त्र त्यांना देऊन टाका. अशा प्रकारे आपण आपल्या घरामध्ये छोटीशी कन्या भोजन हे घालू शकत घालू शकतो. जर तुम्हाला आमची माहिती योग्य वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशनला चालू करून ठेवा, कारण येणारे नवनवीन व्हिडिओ हे आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचावेत म्हणून. सर्वांना सप्रेम रामकृष्ण हरी, सर्वांना सप्रेम नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना मा नर्मदा मैयाचा आशीर्वाद लाभो हीच मैयाच्या चरणी मी प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी.